TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुरंदरचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते व माजी सनदी अधिकारी श्री संभाजीराव झेंडे साहेब यांचे आज फुरसुंगीतील भोकराई नगर येथे होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या निमित्ताने हवेलीतील महिलांनी प्रचंड उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे साहेब यांचे आगमन होताच युवकांनी झेंडे साहेबांना खांद्यावर घेत होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या स्टेजवर नेत घोषणा देत साहेबांचे स्वागत करण्यात आले. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते अमित शेठ सुरेश अप्पा हरपळे यांच्या वतीने होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांसाठी विविध आकर्षक बक्षिसे देखील ठेवण्यात आली होती. या कार्यक्रमासाठी हवेलीच्या अनेक गावातील महिलांनी सहभाग नोंदविला होता. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत पुरंदर हवेली मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून माजी सनदी अधिकारी निवडणूक रिंगणात उतरणार असून त्यांनी तशी तयारी देखील सुरू केली असून पुरंदर व हवेली तालुक्यातील प्रत्येक कटआउटवर यंदा आम्ही परिवर्तन घडवणारच असा मजकूर लिहून माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे साहेब यांचा फोटो लावत प्रचंड जाहिरात देखील करण्यात आली आहे. मतदारसंघातील प्रत्येक गावोगावी जाऊन प्रत्यक्ष नागरिकांना जाऊन भेटीगाठीचा एक दौरा देखील त्यांनी पूर्ण केला असून महिलांसाठी देवदर्शन सहली देखील मोठ्या प्रमाणावर आयोजित करण्यात येत आहेत. गणेशोत्सव काळात प्रत्येक गावोगावच्या गणेश मंडळांना भेटी देत तरुणांशी संपर्क साधण्यात आला आहे. शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला, तरुण, विद्यार्थी यांच्याशी देखील कार्यक्रमाच्या माध्यमातून दांडगा संपर्क साधण्याचे झेंडे साहेब प्रयत्न करत आहेत. विधानसभेच्या निवडणुकीची जवळजवळ अर्ध्याहून अधिक प्रचाराची तयारी माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे यांनी केली आहे. परंतु पुरंदर हवेली विधानसभेत विद्यमान आमदार काँग्रेस पक्षाचे संजय जगताप असून महाविकास आघाडीतील जागा वाटपात हा मतदारसंघ राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला मिळावा अशी मागणी करण्यात येत आहे. परंतु विद्यमान आमदार संजय जगताप यांना डावलून ही जागा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला सुटेल का हा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यामुळे जर ही जागा काँग्रेस पक्षाला गेली तर माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे साहेब काय निर्णय घेणार याकडे संपूर्ण मतदारसंघाचे लक्ष लागले आहे.
माजी जिल्हाधिकारी आणि भावी आमदार, टाळ्या वाजवा. जाते. भावी आमदार संभाजीराव झेंडे साहेब, भावी आमदार संभाजीराव झेंडे साहेब यांचं आगमन या ठिकाणी मंचावरती होत आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये साहेबांचा, टाळ्यांच्या गजरामध्ये साहेबांचा सन्मान या ठिकाणी आपण करायचा आहे.
भावी आमदार सनदी अधिकारी, भावी आमदार सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे साहेब यांचं आगमन या ठिकाणी मंचावरती झालेलं आहे.
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, सर्व येऊ द्या. एक फोटो लागले पण जातील.
साहेबांचा या ठिकाणी मंचावरती झालेला आहे.
हा, करू द्या जी. Thank you, thank you DJ. Okay, जरा सगळ्यांच्या हात वरती. साहेब सगळ्यांना हॅलो हाय करतायत. जरा सगळ्यांनी हात वरती करूयात. साहेब सगळ्यांना हॅलो हाय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.